कोल्हापुरात गादी विरुद्ध मोदी असा प्रचार मविआकडून केला जातोय. मात्र काँग्रेस उमेदवार शाहू महाराजांविरोधात महायुतीनं मोठी खेळी खेळली आहे. छत्रपती शाहू महाराजांचे पणतू आणि गादीचे खरे वारसदार असल्याचा दावा करत राजवर्धन सिंग कदमबांडे मैदानामध्ये उतरलेत. तर राजर्षी शाहू महाराज यांच्या गादीचे खरे वंशज आपण असल्याचा दावा त्यांनी केलाय आणि त्याचवेळी महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक आणि धैर्यशील मानेंना मतदान करण्याचं आवाहनही त्यांनी केलंय.
मी छत्रपती शाहू महाराजांचा वारसदार आहे, रक्तामासाचा वारसदार आहे. गादीचा मान वगैरे आपल्याला सर्वांना इतिहास माहीत असेल. एकोणीसशे बासष्ट साली कोल्हापूरला जे दत्तक घेण्याचं प्रकरण गाजले, त्या प्रकरणामध्ये ज्यांना दत्तक म्हणून कोल्हापूर शहरामध्ये दत्तक घेता नाही आलं, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कुठं दत्तक घेण्यासाठी यांची जागा राहिली नव्हती, त्यांचा गादीचा मान हा विषयच येत नाही. गादीचे वारसदार ते स्वतःहून म्हणता, जनता ठरवेल की गादीचे खरे वारसदार कोण आहे. मी खरा वारसदार म्हणून मी काही संपत्तीचा वारसदार नाही, मी शाहू महाराजांच्या विचाराचा वारसदार आहे. त्यासाठी मी इथं जनतेला आव्हान करण्यासाठी आलेलो आहे. मी फक्त छत्रपती शाहू महाराजांचा वारसदार म्हणून या कोल्हापूर शहरातील जनतेला आणि जिल्ह्यातील जनतेला आमचे भारतीय जनता पक्षाच्या महायुतीच्या दोघी उमेदवारांना विजयी करा असं आवाहन करण्यासाठी मी इथं आलेलो आहे.